या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क करा.
श्री.दिगंबर मुनिनाथ भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. सोलापूर. श्री.दिगंबर मुनिनाथ भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली, अशी माहिती मंडळाचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज यांनी दिली. पूर्व विभागातील श्री.दिगंबर मुनिनाथ भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमा विविध धार्मिक कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. सकाळी आठ वाजता गुरुपताका फडकवण्यात आला. सकाळी नऊ ते अकरा होमहवन आणि सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत भजनाचे कार्यक्रम साजरे करण्यात आले. श्री कल्याणम व्यंकटदास भजनी मंडळ, श्री.दिगंबर मुनिनाथ भजनी मंडळ, श्री भावना ऋषी भजनी मंडळ व इतर भजनी मंडळाने तेलुगू मराठी भजनगीत सादर केले आणि दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत प्रसाद वाटप व दुपारी तीन वाजता गुलालाच्या कार्यक्रमाने गुरुपौर्णिमा पूजेचा समारोप करण्यात आला. गुरुवारी विष्णू कारमपुरी महाराज यांच्या निवासस्थानी झालेल्या गुरुपूजेत श्रीनिवास चिलवेरी, नागेश कन्ना, बालाजी कोटा, जोगू पंतुलू, अनिल श्री चिप्पा, श्रीनिवास कुसूरकर महाराज, बोडा महाराज, नागनाथ कारमपुरी, ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी, चंद्रकांत लिंबोळे यांच्यासह गुरुभक्त बंधू भगिनी उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.